बोला.
काल अक्कलकोटाच्या एका कार्यक्रमाच्या निमित्ताने संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड उपस्थित असताना त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्यांना मारहाण करण्यात आली. या घटनेचा Solapur शहर व जिल्हा अक्कलकोट अ, शहर व तालुक्याच्या वतीने प्रथमतः जाहीर निषेध करतो आम्ही. आणि आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना एक लेखी निवेदनद्वारे ही मागणी करण्यात आलेली आहे की सदर आरोपींना जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि या हल्ल्याच्या पाठीमागे काही अ, कट होता का किंवा त्यांना ठार मारण्याचा काही कट होता का याची तपासणी करण्यासाठी आम्ही आज पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहोत.
कठोर गुन्हे दाखल नाही झाले तर वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय असणार आहे?
जर गुन्हे दाखल नाही झाले
झाले दाखल पण ते दखलपात्र आहे.
जर याच्या पलीकडे जर कठोर गुन्हे दाखल नाही झाले तर वंचित बहुजनआघाडी रस्त्यावर उतरेल.
ठीक.